सक्षम पोलीस टाइम्स न्यूज 112, सक्षम जनतेचा आवाज. मराठा विद्याप्रसारक समाज संचलित आदर्श इंग्लिश मीडियम स्कूल दाभाडी इथं दिनांक 12 जानेवारी 2026 सोमवार रोजी राजमाता जिजाऊ जयंती, स्वामी विवेकानंद जयंती तसंच राष्ट्रीय युवा दिन मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. कार्यक्रमाची सुरुवात राजमाता जिजाऊ व स्वामी विवेकानंद यांच्या प्रतिमांचं पूजन करून करण्यात आली. यानंतर शाळेच्या विद्यार्थिनींनी संजना भामरे, तनिष्का मुठेकर व वैष्णवी गिरासे यांनी मी जिजाऊ बोलते ही प्रभावी एकांकिका दाभाडी ग्रामपंचायत परिसर, श्रीरामनगर दाभाडी व रोकडोबा नगर इथं सादर करून उपस्थितांची मनं जिंकली. इयत्ता आठवीच्या विद्यार्थ्यांनी कालच्या जिजाऊंच्या विचारांपासून आजच्या जिजाऊंच्या वाटचालीपर्यंत या विषयावर सुंदर नाटिका सादर केली. या नाटिकेतून जिजामाता यांचा त्याग, धैर्य, दूरदृष्टी व मातृत्व गुणांचं अचूक शब्दात प्रभावी चित्रण करण्यात आलं. या प्रसंगी शाळेच्या मुख्याध्यापिका शीतल देवरे यांनी राजमाता जिजाऊ यांच्या प्रेरणादायी जीवन कार्यावर प्रकाश टाकत स्वामी विवेकानंद यांच्या विचारांची महती सांगितली. विद्यार्थ्यांना शिस्त, चारित्र्य, राष्ट्रभक्ती व आत्मविश्वास या गुणांचे जीवनातील महत्त्व त्यांनी प्रभावीपणे पटवून दिलं. कार्यक्रमात विद्यार्थी सार्थक पवार, कृतिका पवार, वैष्णवी निकम, खनक पवार, मयुरेश पवार, पूर्वा नवरे व निकेतन पगार यांनी युवा दिन व जिजाऊ जयंतीनिमित्त प्रेरणादायी भाषणं सादर केली. इयत्ता तिसरीच्या विद्यार्थ्यांनी युवा दिनानिमित्त सुंदर विचार मालिका सादर केली. तर इयत्ता सातवीच्या विद्यार्थ्यांनी आजचा युवक आणि कालचा युवक यातील तुलनात्मक मांडणी करून उपस्थितांचं लक्ष वेधलं. संपूर्ण कार्यक्रमासाठी शाळेच्या मुख्याध्यापिका सौ शीतल देवरे मॅडम यांचं विशेष मार्गदर्शन लाभलं. कार्यक्रम यशस्वी होण्यासाठी शिक्षक वृंद व विद्यार्थ्यांनी परिश्रम घेतले. सदर उपक्रमामुळे विद्यार्थ्यांमध्ये देशप्रेम, संस्कार आणि प्रेरणादायी विचारांची बीजं रोवली गेली.
स्वप्न आहे. जेव्हा शिवबांनी रायरेश्वराच्या मंदिरात स्वराज्याची शपथ घेतली, तेव्हा माझं काळीज अभिमानानं भरून आलं. पण रस्ता सोपा नव्हता. अफजल खानाचं संकट असो वा सिद्धी जोहरचा वेढा, प्रत्येक वेळी, प्रत्येक क्षणी मी माझ्या काळजावर दगड ठेवून माझ्या लेकाला मृत्यूच्या जबड्यात पाठवलं. का? कारण मला माहीत होतं की माझ्या एका लेकाच्या बलिदानानं जर हजारो लेकीबाळींचा कुंकू वाचेल, तर तो त्याग मला मान्य होता.
आज स्वराज्याचं सुराज्य झालं, पण आजच्या युगातल्या जिजाऊंनो आणि शिवबांनो, जरा स्वतःच्या मनाला विचारून बघा, ज्या स्वराज्यासाठी मावळ्यांनी रक्ताचं पाणी केलं, तिथे आज स्त्रिया सुरक्षित आहेत का? आजच्या तरुणाईकडे ती निष्ठा, तो त्याग आहे का? लोकांनो, नुसत्या जयंत्या साजऱ्या करून आणि घोषणा देऊन शिवराय समजणार नाहीत. शिवराय समजून घ्यायचे असतील तर आधी स्त्रियांचा आदर करायला शिका, अन्यायाविरुद्ध लढण्याची जिद्द निर्माण करा, तरच माझ्या शिवबाचं हे स्वराज्य टिकेल.
ना वाकणार ना झुकणार, अन्यायाविरुद्ध पलटून वार करणार.
रोकडोबा नगर येथील लहान मोठे विद्यार्थी जिजाऊ साहेबांचा वारसा निभावत आहे, वारसा घडतोय, तो आम्हाला खूप आनंद आहे.
तर स्वराज्य सांभाळणारी ऋणी म्हणून बोलते. मी राजमहालात राहिली, पण माझे मन नेहमी रयतेच्या झोपडीतच होते, कारण मला माहीत होते राज्य म्हणजे सिंहासन नाही, राज्य म्हणजे जनतेचा श्वास. त्या काळात स्त्रीचं आयुष्य म्हणजे शांत सहनशीलता. पण मी सहन केलं नाही. मी पाहिलं अन्यायाचं राज्य, मी पाहिलं लोकांवर होणारा जुलूम आणि ते पाहून मी ठरवलं, माझा मुलगा तलवारीचा धनी तर होईलच, पण आधी जनतेचा रक्षक होईल. मी माझ्या शिवबाला झोपवताना कथा सांगायची, पण त्या परिकथा नव्हत्या. शिवबा, राजा होशील पण माणूस राहशील का? सत्ता मिळवशील पण जनतेचं दुःख ओळखशील का? मी
News bureau, Saksham police times news 112, Dabhadi.